नमस्कार शेतकरी मित्रांनो, यश ॲग्रो ट्रेनिंग घेऊन आपण शेती करतो. प्रशिक्षण घेतलेला शेतकरी आहे प्रताप लेंडवे, मंगळवेढा. आपली व्हरायटी आहे माणिक चमन. आपण 13व्या दिवशी प्लानोपिक्स एकरी 50 ml हा स्प्रे घेतलेला आहे. पूर्ण घड लहान होते, पण आता हे गडाई साईज दिसत आहे. एकही बंच वाया जात नाही. प्लॅनोपिक्स हा अतिशय सुंदर रिझल्ट आहे. आम्हाला वाटत होते आपली बाग फेल आहे, पण फेल काही जात नाही, कारण कुंभार सरांची ट्रेनिंग असल्यामुळे कुठलीही शेती फेल जात नाही. द्राक्षे जर फेल गेली तर आमचा ऊस आहे, मका आहे. सरांचे ऊसालाही मार्गदर्शन आहे, मका पिकासाठी सुद्धा मार्गदर्शन आहे. पूर्ण प्लॉट माणिक चमनचा आहे. बंच थोडे लहान आहेत, पण प्लॅनोपिक्समुळं पूर्ण बाग वाचलेली आहे. हा घड बघू शकता तुम्ही, गडाच्या पाठीमागं शेंडा आहे, पण गडाचा शेंडा वरती चालू आहे. पूर्ण प्लॉट आपला माणिक चमन व्हरायटीज आहे. गोळी घडावर औषध नाही, पण गोळी घड वाचवण्यासाठी प्लानोपिक्स हे सरांनी शोधून काढले. पहिले माहीत होते प्लानोपिक्स, पण स्प्रे करायचा का ड्रीप करायचं हे माहीत नव्हतं. पण प्लानोपिक्स एकरी 50 ml वापरल्यामुळं स्प्रेचा खर्च जास्त नाही, पण 100 mlची बॉटल फक्त 130 रुपयेपर्यंत मिळते. पण एकरी हा आपल्याला 50 रुपयेचा खर्च आहे. एक स्प्रे किंवा 2 स्प्रे काढू शकता, पण रिझल्ट मात्र तुफान आहेत. तुम्ही घड बघा, एकदम लहानसुद्धा घड वाचलेत. आपल्याला डोळ्यासुद्धा दिसत नाहीत एवढे घड आहेत, पण एवढे घड ना लहान असूनसुद्धा वाचलेत, हे महत्त्वाचे. प्लॅनोपिक्स व यश ॲग्रोचे मार्फत जे आपण ट्रेनिंग घेतो, कुठलंही करा पण एक नंबर करा, हा सरांचं नियोजन असते. त्याचबरोबर आपण सुद्धा करतो. अतिशय सुंदर घड आहेत. कॅमेरा थोडा ब्रल दिसतोय, पण कॅमेऱ्यात काही व्यवस्थित दिसत नाही, पण एक नंबर घड आहे. तुम्ही बघू शकताय सर. धन्यवाद.